Shri Swami Samarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी इथे काढायचं फक्त एक स्वास्तिक. हे स्वास्तिक काढल्यामुळे आपलं शंभर पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणंही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. सुख असो किंवा दुःख असो, नफा तोटा हा प्रत्येकाच्या आयुष्यात येतोच. अशा स्थितीमध्ये माणसाला धर्म, ज्योतिष शास्त्र आणि उपायांवर अवलंबून राहावं लागतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला होलिका दहन जेव्हा होईल तेव्हा करायचा. सर्वप्रथम आपल्याला होळीच्या इथे जायचं आहे. तिथे आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची, हळद कुंकू अक्षदा धान्य अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे, जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला त्यानंतर जो आहे हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला होळीची राखी लागणार आहे. ज्याप्रमाणे होळिका दहनला महत्त्व आहे त्याचप्रमाणे होळीच्या राखीला सुद्धा महत्त्व आहे. होळीच्या राखेपासून चमत्कारिक असे उपाय केले जातात. हे उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, होळिका दहन झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी राख निघते त्याला भस्मसुद्धा म्हटलं जातं, ते आपल्याला वाटीमध्ये आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता हे भस्म आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडीशी होळीची राख टाकायची, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो दरवाजा असतो त्या दरवाजावर आपल्याला या होळीच्या राखेने तीन स्वास्तिक हे काढून घ्यायचे आहेत. फक्त जे आपण स्वास्तिक काढणार ते व्यवस्थित काढायचे. स्वास्तिकमध्ये चार बिंदू तसेच कडेला जे दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण त्यात स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी या भूतलावर माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेत असते आणि जो पण भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या घरामध्ये कायम माता लक्ष्मीची कृपा ही होत असते. तर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये जी पण चांगली किंवा वाईट गोष्ट येते ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच येत असते. आणि असं हे तीन स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी आणि चमत्कारिक असा हा उपाय जो आहे तो मानला जातो. हा उपाय तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं पटत नसेल किंवा तुमचं मोठं कुटुंब आहे, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, तर आपल्याला काय करायचं आहे, होळी पौर्णिमेच्या दिवशी जी आपण राख घेऊन येणार आहेत तर दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या घरातले इतर सदस्य उठायच्या अगोदर सकाळी लवकर उठायचे, स्नान करून घ्यायचे आणि त्यानंतर ही जी राख आहे ती आपल्या संपूर्ण घराच्या कोपऱ्यांमध्ये आपल्याला थोडी थोडी करून फुंकर मारून उडवून टाकायची. असं केल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये जो मतभेद असतात ते दूर होतात, कुटुंबामध्ये एकोपा वाढतो, घरामध्ये असणारी जी भांडणं आहेत, क्लेश आहेत ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. तसेच हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोषही दूर होतो. तसेच दररोज होळी पौर्णिमेपासून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर होळीची राख टाकून स्नान केल्यामुळे ग्रहदोषापासून सुद्धा मुक्तता मिळते. त्याचबरोबर आजारपणापासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच एखादा व्यक्ती असेल जो दीर्घकाळापासून आजारी असेल, दवाखाना मागेच लागला असेल, किती औषधं केली तरी फरक पडत नसेल, तर होळी पौर्णिमेपासून पुढच्या येणाऱ्या पौर्णिमापर्यंत म्हणजे एक महिनाभर जो आहे दररोज आपल्याला आपल्या कपाळावर होळीची राख ही लावायची. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की जो आजारी व्यक्ती आहे त्याच्या तब्येतीमध्ये सुधारणाही व्हायला लागलेली आहे. तर हे छोटे छोटे होळीच्या राखेचे चमत्कारिक उपाय आहेत जे आवर्जून प्रत्येकाने होळी पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.